तर आपण पाहतोय नाशिक कुंभमेळ्याची तारीख जी आहे ती आज ठरणार आहे. आज अतिशय महत्त्वाची बैठक ही नाशिकमध्ये पार पडणार आहे आणि त्या दरम्यानचीच आपण ही दृश्य पाहू शकतोय. आपण पाहतोय आज मुख्यमंत्री devendra fadnavis स्वतः नाशिकमध्ये पोहोचलेले आहेत आणि फडणवीसांच्या अध्यक्षतेखालीच ही बैठक होणार आहे. जरी पालकमंत्री नसले तरी महत्त्वाची भूमिका आज फडणवीस बजावतील. या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे नाशिकचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडून घेऊयात. अभिजित, आपण बघतोय नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा संपला नाहीये, कुंभमेळा जवळ आलाय आणि त्यासाठी स्वतः मुख्यमंत्री दाखल झाले. काय अपडेट?
अतिशय महत्त्वाची बैठक आज नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी पार पडतीये. अगदी काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री आता या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या समवेत नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे तेरा आखाडे आहेत त्यापैकी दहा शैव आखाडे आणि तीन वैष्णव आखाडे, त्या तेरा आखाड्यांच्या प्रतिनिधींसोबत ही बैठक असणार आहे. प्रत्येक आखाड्याचे दोन महंत मुख्यमंत्र्यांच्या सोबतच्या बैठकीला हजर असणार आहे. कुंभमेळा मंत्री पा गिरीश महाजन असतील, त्यासोबतच सगळे वरिष्ठ अधिकारी देखील आता या ठिकाणी दाखल झालेले आहेत. प्रामुख्याने साधू महंतांच्या ज्या कुंभमेळ्या संदर्भातल्या मागण्या आहेत त्यामध्ये आपण जर बघितलं तर साधुग्रामसाठी कायमस्वरूपी जागा घेण्याची मागणी आहे. त्यासोबतच कुंभमेळ्याचं जे प्राधिकरण आहे त्या प्राधिकरणासाठी देखील कायम प्राधिकरणामध्ये साधू महंतांचा समावेश करावा अशा पद्धतीची प्रामुख्याने मागणी आहे. एकूणच आपण जर बघितलं तर त्र्यंबकेश्वरमध्ये नवीन कुशावर्त कुंड देखील उभारलं जाणार होतं, मात्र त्याला देखील आता शैव आखाड्यातल्या काही महंतांनी विरोध केलेला आहे, त्यामुळे त्यावर देखील आज या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. आणि एकूणच सिंहस्थासाठी अवघे काही महिन्यांचा कालावधी आता शिल्लक राहिलेला आहे. कामं खूप मोठ्या प्रमाणात करायची आहे, त्यामुळे आजच्या या सगळ्या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय देखील होण्याची शक्यता आहे. आता मुख्यमंत्री जे आहे ते वर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेलेले आहेत. पुढच्या काही वेळामध्ये या बैठकीला सुरुवात होणार आहे. विशेष म्हणजे जे साधू महंत या सगळ्या बैठकीसाठी देशभरातून आलेले आहेत त्यांचं स्वागत जे आहे ते फुलांचे हार, श्रीफळ आणि शाल देऊन केलं जाणार आहे. साधू महंतांसाठी आज खास आमरसपुरीचा बेत देखील प्रशासनाकडून ठेवण्यात आलेला आहे. आणि एकूणच या बैठकीमध्ये साधू महंतांच्या ज्या प्रामुख्याने मागण्या आहेत त्या मागण्यांबाबत कशा पद्धतीने सकारात्मक निर्णय घेता येईल यावरच प्रामुख्याने आज चर्चा जी आहे ती मुख्यमंत्री सर्व तेराच्या तेरा आखाड्यांच्या.
निश्चितच अभिजित, खरं तर जो वाद कुंभमेळ्यावरून झालेला होता, कुंभमेळा नाशिकचा की त्र्यंबकेश्वरचा, त्या संदर्भात सुद्धा आज काही चर्चा होते का बघणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेट्ससाठी. आपण पाहतोय नाशिकमधली थेट लाईव्ह दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती. मुख्यमंत्री devendra fadnavis नाशिकमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झालेले आहेत आणि फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली अतिशय महत्त्वाची बैठक कुंभमेळ्यासंदर्भात, सिंहस्थ कुंभमेळ्यासंदर्भात पार पडेल.
महा I T दोन हजार एक.